झोपा काढल्यानंतर अहमदनगरचे पालकमंत्री मधुकर पिचड यांना नितीन आगेच्या कुटुंबियांची भेट घेण्याची बुद्धी सुचली. अहमदनगरमधील खर्डा गावात नितीनची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेनंतर नितीनच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी कोणताही मंत्री खर्डाकडे फिरकला नव्हता. घटनेला 6 दिवस उलटल्यानंतर मधुकर पिचड यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. मी मराठीनं सातत्यानं हे प्रकरण लावून धरत नितीनच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलाय.
पालकमंत्र्यांना अखेर सापडली एक खरड्याची वाट. नितीन आगेच्या कुटुंबियांची पिचडांनी घेतली भेट. आठवडाभरानं आली सरकारला जाग. ही कुंभकर्णाची झोप की सत्तेची गुंगी? सत्ता सरकारच्या डोक्यात गेलीये का? देर आहे दुरुस्त आहे अशी हिंदी म्हण मधुकर पिचडांच्या बाबतीत तंतोतंत लागू पडते. अहमदनगर जिल्ह्यातल्या खर्डा गावात नितीन आगे या दलित तरुणाची अमानुषपणे हत्या झाल्यानंतर तब्बल एका आठवड्यानं सरकारचा प्रतिनिधी तिथे पोहोचला. खरं तर ही घटना उघड झाल्याक्षणी पिचडांनी तिथे धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेणं गरजेचं होतं. पण जे खैरलांजी हत्याकांडात झालं ते खर्डा हत्याकांडातही झालं. हत्याकांड घडल्यानंतर तब्बल आठवड्याने पालकमंत्री पिचड घटनास्थळी पोहोचले.
हा 5-10 दिवस झाले मला उशीर झाला. मी त्याचा खेदही व्यक्त केला. त्या कुटुंबियांना सांगितलं मला थोडा उशीर झाला, यावं लागत होतं. परंतु एक आहे, ते कुटुंब अडचणीत सापडले आणि म्हणून त्याला सर्वतोपरी मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतला. हा खटला फास्ट ट्रॅकवर घ्यावा म्हणून काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, मी स्वतः आम्ही निर्णय घेतला. उज्ज्वल निकम सारखे वकील द्यावे तोही निर्णय घेतला. 5 लाख रुपये यांना मदतीचं केलं आणि पूर्ण संरक्षण देऊन झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध असं कधी कुठे घडू नये म्हणून याचा ताबडतोब कोर्टात निकाल व्हावे.
निवडणुकांचा मोसम सुरू असताना राजकीय नेते प्रचारात मग्न असणं स्वाभाविक आहे. पण ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव वापरून पिचडांचा पक्ष सत्तेची फळं चाखतोय त्याच्या लेकराचा बळी गेल्यावरही सत्ताधारी शांत कसे बसतात हा खरा प्रश्न आहे. पिचडांना आठवडाभर अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातल्या खर्डा गावाची वाट सापडली नाही का? पिचडांना असं कोणतं काम होतं की ज्यामुळे त्यांना नितीन आगे हत्याकांड कमी महत्वाचं वाटलं? या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. माध्यमांनी नितीन आगे हत्याकांडाचा विषय लावून धरल्यानंतर अखेर सरकारनं या प्रकरणात लक्ष घालून या हत्याकांडाचा खटला जलदगती न्यायालयात चालवण्याचा निर्णय घेतलाय.
सदर कुटुंबाला आर्थिक मदत करावी, सदर घटनेचा तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावा, सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची तिथं नियुक्ती करावी, ह्या मागण्यासुद्धा अतिशय योग्य आहेत. अतिशय गांभीर्याने या घटनेचा तपास करण्यात येईल आणि आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल या दृष्टीने प्रयत्न केले जातील.
सरकार एका आठवड्यानंतर खर्डा गावात दाखल झालं. नितीन आगेला न्याय मिळवून देण्याचं आश्वासनही सरकारकडून देण्यात आलंय. पण सरकारला उशिरा जाग आल्याचं दिसल्यानं या प्रकरणाबाबत सरकार खरोखरच किती गंभीर आहे याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. संतोष आवरे, मी मराठी न्यूज, अहमदनगर.
इतरही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घ्यायच्यात, पण बुलेटिनमध्ये इथे वेळ झालेली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा मी मराठी.